मेघा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे गेले 6 वर्ष सातारा पंढरपूर हायवेचं काम करत आहे, पण आजही तारखेपर्यंत हे काम पूर्ण नाही, अपूर्ण आहेत. अजून पुलांची कामं शिल्लक आहेत आणि हे काम करत असताना आता पॅचवर्क चालल्या, ज्या रस्त्यांना भेगा पडल्यात त्या बुजवायचं काम चालू आहे. एवढं निकृष्ट दर्जाचं काम या कंपनीनं केलेलं आहे. सदर या कंपनीनं काम चालू करण्याआधी वृक्षतोड केली होती आणि वृक्ष लागवड करणं गरजेचं होतं. 7,000 झाडं लावणं आणि त्यासाठी शासन त्यांना 32 लाख रुपये देणार होतं, पण ही 7,000 झाडं यांनी कागदावरती लावल्यात. तसेच या कंपनीनं काम चालू असताना 64 लोकांचे मृत्यू गेलेले आहेत, मृत्युमुखी पावलेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांना मोबदला मिळावा ही एक आमची या आंदोलनामागची पार्श्वभूमी आहे की 7,000 झाडे लावा आणि जी लोक मृत्युमुखी पावल्यात त्यांच्या कुटुंबियांना मोबदला मिळावा. आणि याच्यात फक्त कोरेगाव आणि पुसेगावमध्ये फक्त 2 गुन्हे नोंदवलेले आहेत. उर्वरित 62 गुन्हेसुद्धा नोंदवून या कंपनीवरती सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ अटक करावी. आपण 500 कोटी नाही, तुम्ही 1000 कोटी कमवा, पण गोरगरिबाचा जीव घेऊन फक्त सेफ्टी फॅक्टर न वापरल्यामुळं तिथं अपघात झालेले आहेत. म्हसवडमध्ये पोटात बार घुसून पाठीतून बाहेर निघाला, तो तिथं मृत्युमुखी पावला. निळमध्ये जो पोकलँडचा बूम लागला त्याच्यात तो मृत्युमुखी पावला. इथे एक ताई भगिनी माहुलीमध्ये अपघातात गेली. असे असंख्य 64 लोक यात अपघातात मृत्युमुखी पावलेत. तर त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, त्यांना मोबदला मिळावा, ही एक आमची मागणी आहे आणि 7,000 झाडं आपण लावावी.